ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला अकबर बिरबलच्या गोष्टींपैकी जगातील सर्वात मोठी गोष्ट ही एक गोष्ट सांगणार आहे. एकदा अकबराच्या दरबारात Birbal काही दिवसांसाठी नव्हता आणि तेव्हा काय झालं, त्याच्या अनुपस्थितीत काही मत्सर करणारे मंत्री Birbal विरुद्ध तक्रारी करू लागले. एक मंत्री म्हणाला, महाराज तुम्ही सगळं काम बिरबलला देतात, आम्ही काय अकार्यक्षम आहोत का? दुसरा मंत्री दुःखी चेहऱ्याने बोलला, आम्हीही हुशार आहोत, पण तुम्ही कधीच आमचा सल्ला घेत नाही. महाराजांना Birbal खूप प्रिय होता, पण त्यांना एक शक्कल सुचली. akbar गंभीर आवाजात म्हणाला, ठीक आहे, एक प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी गोष्ट कोणती? जर उत्तर चुकलं तर शिक्षा होईल. मंत्री घाबरले, पण म्हणाले, हो हो महाराज, कृपया काही दिवस वेळ द्या. मंत्र्यांनी अंदाज लावायला सुरुवात केली. देव तो सगळ्यात मोठा. दुसरा मंत्री म्हणाला, भूक तीच सगळ्यात शक्तिशाली, तीच सगळ्यात मोठी. तिसरा मंत्री म्हणाला, हे काही खरं वाटत नाही, जरा बिरबलकडे जाऊया. सगळे मंत्री मग बिरबलकडे गेले आणि आपली गोष्ट सांगितली. Birbal हसत हसत म्हणाला, मी तुमचा जीव वाचवू शकतो, पण जे सांगेन ते करावं लागेल. मंत्री पटकन मान डोलावत म्हणाले, हो हो नक्की करतो. दुसऱ्या दिवशी Birbal दरबारात आला, एकदम दमक्यात. सगळे मंत्री त्याच्या सेवकासारखे होते. akbar आश्चर्यचकित झाला आणि विचारले, हे काय चालले? Birbal नम्रपणे म्हणाला, महाराज, गडगडाट म्हणजे तुमच्या आज्ञेचा आवाज ही जगातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. akbar म्हणाला, गडगडाट कस काय? Birbal हसत म्हणाला, कारण तुमच्या आज्ञेच्या गडगडाटाने हे मंत्री इतके घाबरले की त्यांनी मला पालखीतून आणलं. सगळ्यांनी हसून घेतलं. सगळा दरबार हसून गुंजला आणि मंत्री लाजले. पुन्हा एकदा बिरबलची हुशारी जिंकून गेली. शिकवण, दुसऱ्याच्या यशाचा मत्सर करू नका, त्याच्याकडून शिका आणि स्वतःचा विकास करा. अजून अशाच मजेशीर आणि शहाण्या गोष्टींसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.